नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आपत्ती काळातील मदतीसाठी प्राधिकरण सज्ज. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून पूरग्रस्त व दरडप्रवण गावांना स्ट्रेचर, लाईफ जॅकेटचे वाटप. ठाणे जिल्ह्यात पावसाळ्यात घडणाऱ्या आपत्तीच्या वेळेस तातडीने मदत पोचावी, तसेच आपत्तीग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सज्ज झाले आहे. आपत्कालीन परिस्थितीत संकट निवारण्यासाठी पूरप्रवण व दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत फोल्डिंग स्ट्रेचर, बहुउद्देशीय life jacket, rescue kit, disaster kit, body cover bag इत्यादी आवश्यक साहित्याचे वाटप प्राधिकरणाच्या वतीने करण्यात आले आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी दिली आहे. पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणे, पूरपरिस्थिती निर्माण होणे, अतिवृष्टी, चक्रीवादळ सारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याची संभावना असते. अशा नैसर्गिक आपत्ती काळात तातडीने मदत पोहोचविणे व संकटग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी विविध साहित्याची आवश्यकता असते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून अशा प्रकारचे साहित्य स्थानिक स्वराज्य संस्था, तहसील कार्यालयांना वाटप करून हे साहित्य दरडप्रवण गावे, पूररेषेजवळील गावांना दिले जाते. यावर्षी प्राधिकरणाच्या वतीने मोठ्या प्रमाणात साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. यामध्ये फोल्डिंग मल्टीपर्पज स्ट्रेचर एक हजार सातशे पाच संच, फ्लोटिंग अँड फोल्डिंग स्ट्रेचर व इतर साहित्य सातशे दहा संच, आपत्ती व्यवस्थापन किट साहित्य रेस्क्यू किट पाचशे पन्नास संच, बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग एक हजार दोनशे साठ संच आणि नाविन्यपूर्ण जीवरक्षक जॅकेट एक हजार एकशे नव्वद संच या साहित्याचा समावेश आहे. यामध्ये ठाणे महानगरपालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, भिवंडी निजामपूर महापालिका, उल्हासनगर महापालिका, अंबरनाथ नगर परिषद, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांना प्रत्येकी साठ बहुउद्देशीय स्ट्रेचर मोठे, पंचवीस मध्यम आकाराचे स्ट्रेचर, चाळीस फ्लोटिंग अँड फोल्डिंग स्ट्रेचर, पंचवीस डिझास्टर मॅनेजमेंट किट, साठ बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग मोठे आणि दहा बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग मोठे देण्यात आले आहेत.
तर ठाणे, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर, शहापूर, मुरबाड तहसील कार्यालय व मीरा भाईंदर अपर तहसील कार्यालयांना प्रत्येकी शंभर बहुउद्देशीय स्ट्रेचर मोठे, चाळीस मध्यम आकाराचे स्ट्रेचर, पन्नास फ्लोटिंग अँड फोल्डिंग स्ट्रेचर, पन्नास डिझास्टर मॅनेजमेंट किट, शंभर बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, शंभर बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग मोठे आणि दहा बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, पन्नास बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग मोठे देण्यात आले आहेत. डोंबिवली दुर्घटनेतही साहित्याची झाली मदत. ठाणे जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागातील पूरग्रस्त गावे, प्रभाग आणि दरडग्रस्त गावांना या साहित्याचे वाटप करण्यात आले आहे. या साहित्यामुळे आपत्ती काळात तातडीने मदत पोहोचण्यास व संकट निवारण करण्यासाठी उपयुक्त ठरत आहे. नुकत्याच डोंबिवली येथे झालेल्या स्फोटाच्या घटनेच्या वेळी डोंबिवली महानगरपालिकेला यापूर्वी दिलेल्या अशा साहित्यांचा मोठा उपयोग झाला आहे. तसेच यापूर्वीही झालेल्या विविध आपत्ती काळातही या साहित्यांचा उपयोग होत आहे. हा आहे उपयोग. एखादी व्यक्ती उंच इमारतीवर अथवा आगीत अडकली तर त्या व्यक्तीला सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी हे स्ट्रेचर उपयुक्त ठरणार आहे. तसेच हे स्ट्रेचर पाण्यावर तरंगणारे असल्यामुळे पूर परिस्थितीत त्याचा उपयोग होणार आहे. रेस्क्यू रोपद्वारे इमारतीमधून अथवा अडचणीच्या जागेतून, दऱ्याखोऱ्यातून सुखरूपपणे काढण्यासाठी उपयोग होणार आहे. फ्लोटिंग मल्टीपर्पज स्ट्रेचर संसर्गरोधक सोबतच यासोबतच्या किटमध्ये Ambu bag, carbon mask, hand gloves, sanitizer, शिट्टी, pressure bandage, sanitary pads, conduit pipe, neck belt, rescue rope, leak proof luggage bag, ointment, कापूस इत्यादी साहित्याचा समावेश आहे. रेस्क्यू किटमध्ये अनेक छोट्या मोठ्या जीवनरक्षक सुरक्षित नाविन्यपूर्ण साधनांचा समावेश आहे. त्यामुळे हा संच शोध व बचाव पथक पोहोचण्यापूर्वी उपयोगात येऊन जीवित व वित्तहानी टाळण्यास उपयुक्त ठरणार आहे. या संचामध्ये carbon mask, hand gloves, compact stretcher, rechargeable rescue torch, neck belt, शिट्टी, रोलर बँडेज, लाल रंगाचे त्रिकोणी तसेच मेडिकेटेड बँडेज, सक्शन पंप, जखम साफ करण्यासाठी व निर्जंतुकीकरण करण्यासाठी औषध, rescue rope, tool kit, C P R mask, search lamp इत्यादी सुमारे चौतीस उपयुक्त साहित्यांचा समावेश आहे. साहित्य वापराचे प्रशिक्षण होणार. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी पूरग्रस्त व दरडप्रवण गावांना दिलेले साहित्य कसे वापरावे, त्याची देखभाल कशी करावी याचे प्रशिक्षणही संबंधित गावातील कर्मचारी, आपदा मित्र व हे साहित्य वापरणारे कर्मचारी यांना देण्यात येणार आहे. राष्ट्रीय आपत्ती निवारण दल, ठाणे महापालिका आपत्ती निवारण दल, नागरी संरक्षण दल व सामाजिक संस्थेच्या तज्ज्ञांकडून हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत संकटग्रस्तांना तातडीने मदत करण्यासाठी व त्यांची सुटका करण्यासाठी हे साहित्य उपयुक्त ठरणार असल्याचे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी डॉक्टर अनिता जवंजाळ यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.